नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. आजचा बायोडाटा आहे तो एका वेल एज्युकेटेड मुलीचा आहे, इंजीनियर मुलीचा आहे. मुलगी वेल सेटल आहे, त्यामुळे मुलीच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे. अपेक्षित जर का तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर का बसत असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळवायला त्यांना सहकार्य करा. तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 1994. उंची मुलीची आहे 5 फूट 1 इंच. रंग मुलीचा गोरा आहे. शिक्षण मुलीचं BE ENTC मधून झालेलं आहे आणि मुलगी मुंबई येथे एका नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत आहे. मुलगी ही 96 कोळी मराठा कास्टमधील आहे आणि त्यांचं देवक आहे सौंदड. तर यांच्या कुटुंबामध्ये आई आणि बहीण असा परिवार आहे. मुलीचे वडील हे वारलेले आहेत. मूळ हे पुणे जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांचं कुटुंब गेले अनेक वर्ष झाली मुंबई येथे सेटल झालेलं आहे. तर यांच्या अपेक्षा काय आहेत ते पण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतात. तर त्यांची अपेक्षा काय आहेत ते आपण पाहूयात. तर त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल तो पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका आहे, त्या जुन्नर तालुक्याच्या आजूबाजूच्या भागातला असावा किंवा जुन्नर तालुक्यातील असेल तर त्या मुलास सर्वात पहिलं प्राधान्य आहे. आणि जुन्नर तालुक्यातील नसेल तर थोडासा आजूबाजूच्या भागातील तो मुलगा असावा. मुलाचं शिक्षण हे इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं असावं. मुलगा हा IT कंपनीमध्येच जॉब करणारा त्यांना हवा आहे, कारण मुलगीही IT कंपनीमध्ये जॉबला आहे. आणि मुलगा हा मुंबई येथे नोकरी करणारा त्यांना पाहिजे आहे, कारण मुलगी ही मुंबई येथे चांगल्या कंपनीमध्ये सेटल आहे. मुलीलाही 12 लाखाचं पॅकेज आहे. त्यामुळे त्यांच्या अशा अपेक्षा आहे की मुलाला सुद्धा मुली एवढंच 12 लाखाचं पॅकेज असेल तरीही आम्हाला चालेल. त्यामुळे तुम्ही अपेक्षित बसत असाल, 96 कोळी मराठा कास्टमध्ये असाल तर हा तुम्हाला स्क्रीनवरती आपल्या ऑफिसचे 2 नंबर दिसत आहे, त्या नंबरवरती फोन करा. स्क्रीनच्या वरती तुम्हाला आपला जो व्हिडिओ नंबर दिसत आहे तो व्हिडिओ नंबर सांगा. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी केली नसेल तर नक्कीच नावनोंदणीविषयी माहिती घ्या, कारण आपलं विवाह केंद्र हे 96 कोळी मराठा समाजातील मुलामुलींचे लग्न जुळवण्यासाठी जवळजवळ 13 वर्ष झाली आपण काम करतोय. आजपर्यंत आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून अनेक मुलामुलींची लग्न जमलेली आहेत. तुम्हाला स्थळे ही वेबसाईटच्या माध्यमातून पाहायला मिळतात, व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आपल्याकडे मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे. मध्यस्थी सुविधेच्या माध्यमातून तुमच्या अपेक्षेनुसार स्थळे पर्सनली तुम्हाला पाठवली जातात. तुम्हाला आवडलेल्या प्रत्येक स्थळाला कॉन्टॅक्ट सुद्धा आपल्या ऑफिसकडून केले जातात. अशा अनेक तुम्हाला सुविधा ह्या आहेत. त्यामुळे नक्कीच एक मराठा समाजातील चांगलं विवाह केंद्र शोधू इच्छित असाल देशातील तर आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राशी तुम्ही नक्की संपर्क करू शकता. विवाह केंद्र हे 100% विश्वसनीय आहे, 100% रजिस्टर आहे. मी स्वतः वकील आहे. आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. पुणे आणि सातारा या 2 ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत. तुम्ही ऑफिसमध्ये येऊन सुद्धा थेट भेटू शकता, नावनोंदणी करू शकता ज्यांना शक्य आहे त्यांनी. आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवा, ऑनलाईन पेमेंट करा आणि नक्कीच घरी बसल्या तुम्ही हजारो वर्षामध्ये स्थळं पहा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.